दिडशे एकरातील सोयाबीन आणि कपाशीचे पीक जळाले, क्रॉप्स केमिकल्स कंपनीवर शेतकऱ्यांचा रोष. देवळी तालुक्यातील आंजी बऱ्हाणपूर परिसरातील तब्बल एकशे पन्नास एकर क्षेत्रात उभे असलेले सोयाबीन आणि कपाशीचे पीक लुडो या क्रॉप्स केमिकल्स इंडिया कंपनीच्या कीटकनाशकामुळे जळून खाक झाले आहे. शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याने संतप्त शेतकरी वर्गाने कंपनी विरोधात तीव्र रोष व्यक्त केला आहे. या घटनेची माहिती मिळताच आमदार राजेश बकाने यांनी तातडीने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भेट दिली. यावेळेस देवळीचे तहसीलदार समर्थ क्षीरसागर, उपविभागीय कृषी अधिकारी वैष्णवी शिंदे, सेलसुरा कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ डॉक्टर जीवन कतोरे, तालुका कृषी अधिकारी प्रतीक्षा मेंढे, कृषी तंत्र अधिकारी महेश खर्डे आणि देवळी पोलीस निरीक्षक अमोल मंडळकर यांच्या उपस्थितीत पंचनामा करून वस्तुस्थितीची पाहणी करण्यात आली. कंपनीच्या पॅकिंगवर हे औषध सिस्टिमिक आणि कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाइड असल्याचे नमूद असतानाही फवारणीनंतर काही तासातच पिकाची पाने वाळणे, खोडे सुकणे, शेंगा न भरणे असे गंभीर परिणाम दिसून आले. बेहतर क्वालिटी बेहतर क्रॉप्स या घोषवाक्याखाली विक्रीस आलेले हे औषध उलट शेतकऱ्यांच्या घामाची कमाई जाळून टाकत असल्याचा आरोप संतप्त शेतकऱ्यांनी केला आहे. Yogesh Kamble, Sanwad Marathi live, Wardha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.